Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Renuka Nagar जुना विडी घरकुल येथे नूरची काळे मित्र परिवारच्या वतीने राष्ट्रवादी शहर युवक अध्यक्ष जुबेरभाई बागवान यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीमध्ये निवड झाल्याने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी महेश अण्णा कोठे यांची प्रमुख उपस्थिती होते. महेश अण्णा कोठे यांनी आपल्या भाषणामध्ये माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर व त्यांच्या पॅनलमधील दोन नगरसेवकांवर गद्दार असा उल्लेख केला. पत्रकार मोहसिन पिरजादे सह.
आणि आज त्या प्लॉटची किंमत काय आहे? महेश कोठेने डायरेक्ट दोनशे रुपये मताला दिले नाहीत, पण जे काम केलं त्या कामाने दसपटीने तुमचा फायदा वाढवलाय, हे मात्र आपल्याला लक्षात राहणं गरजेचं आहे. दहा वर्षात तुम्ही विचार करा, बिडी घरकुलचं उदाहरण घ्या, वीस हजारला बिडी घरकुल दिला होता माडाने बांधून, आज ते बिडी घरकुल दहा लाखाला सुद्धा मिळत नाही. म्हणजे वीस हजाराचं बिडी घरकुल आज दहा लाख बारा लाख रुपये झालेला आहे. म्हणजे किती पटीने किंमत वाढली, किती पैसे तुमचा फायदा करून दिला. आज जर आपण गावातलं घर बघितलं तर लोक गावातले घर सोडून हद्दवाढीत येतात आणि का तर दोन पैसे मिळावेत, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहिलेले. पण इथं दहा वर्षात दसपटीने किंमत वाढतीये. हे मला वाटतं सोलापुरात नाही तर महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड असेल की कुठल्याच भागात एवढ्या पटीने रेट वाढत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी माझी स्तुती करून घेत नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती खरी आहे, ती सांगितली पाहिजे. ते सांगण्याचं धाडस असलं पाहिजे. ते सांगत नाही, फक्त हे न झालेले कामं सांगण्याचा प्रयत्न करतात. अरे आम्ही नाही केलं म्हणून ठीक आहे, तुम्ही पण वीस वर्ष झाला आमदार आहे ना, आज खासदार तुमचा आहे, महानगरपालिकेमध्ये सत्ता तुमची आहे, केंद्रामध्ये सत्ता तुमची आहे, गेली पाच वर्ष सत्ता तुमची होती राज्यात सुद्धा. काय केलं तुम्ही? एक रुपया जर आमच्या निधी आमच्या भागात देत नसतील, काय तुम्हाला अधिकार आमचं मत मागायचा? केवळ जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं आणि मत घ्यायचं. किती दिवस हे करणार आहे? लोकांचं पाप किती दिवस डोक्यावर घेणार आहे? पाच वर्ष मंत्री होता, एक तरी साधा कारखाना आणला का? साधी पाण्याची पाण्याची टपरी सुद्धा लावली नाही तुम्ही. आणि आज आमचा सोलापूरचा मुलगा शिकतो सोलापूरमध्ये आणि सोलापूर सोडून त्यांना बाहेर जायची पाळी येते. कुणामुळं? तुम्ही ज्यांना आम्ही संधी दिली, आमदार म्हणून मंत्री केलं, त्या मंत्र्यांनी जर ह्या भागात काही काम केलं असतं तर आज आमचा सोलापूर सोडून आमचा मुलगा बाहेर गेला नसता.
हे पाप किती का कुठं फेडणार आहात तुम्ही? हे सगळं पाप तुमच्या डोक्यावर आहे. तुम्हाला ज्या विश्वासाने आम्ही लोकांनी मतदान केलं, अहो, या मताचं महत्व किती मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटना लिहिली, टाटा बिर्लाला सुद्धा जे मताचा अधिकार दिलाय तेवढाच मताचा अधिकार आपल्या गरीब लोकांना सुद्धा दिलाय. मग आपलं मत टाटा बिर्लाच्या ताकदी एवढंच आपलं मत आहे आणि ते मत आपल्याकडनं फसवून घेतलं जात आहे. कुठं तर दोनशे पाचशे रुपये आपल्याला देऊन आपल्याला फसवून घेतलं जात आहे. एवढ्या सहजासहजी आपण विकणार आहोत का, ह्याचा सुद्धा आपल्याला भविष्य काळामध्ये विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी आज मुद्दाम जरी थोडासा इलेक्शन लांब असल्या तरी ह्या भागातून आपल्या वार्ड रचना झाल्यानंतर कशा होणार आहेत मला माहित नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.